आमचा समाज पुढे लागला म्हणून त्यांना आम्हाला वंचित ठेवलं, वंचित ठेवलं. काय उपदेश मिळाला नाही लवकर काय. आणि ते काय परपंचात म्हणा किंवा परमार्थात म्हणा अनेक अडथळे येतात. काय काय घरच्या ताटातोटी होत्यात, काय अडचणी येतात, मग त्याच्यामुळं वंचित राहिले. मग कधी शेरपाद बाबा तिकडून यायचे, कधी रामदास बाबा यायचे, न कळण्यात कळण्यात नाही. अरे यार तुम्ही असं कोरडं कुठवर राहता, पाण्यात राहून जप करताय आणि शेवट कोरडं कुठवर राहता. मग काही काळ लोटल्यावर आळंदीला गेलो, पांडुरंग गावकराकडून अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतल्यावर बाबा म्हणले चालते म्हणजे. पण काही काळ लोटला आणि ब्राह्मणीला गेलो. ब्राह्मणीला गेल्यावर तिथं कोळे काकीने मग सांगितलं, बाबा अनुग्रह घेतला, हा घेतला, कोणाचा आहे? तर अमक्या अमकाचा आहे. ठीक आहे. तर मग म्हणले प्रबोध घेतला का? म्हणलं काहीच माहीत नाही, गुरुपरिचिती नाही, शास्त्र परिचिती नाही, अनुभव परिचिती, तिन्ही परिस्थितीत कोरला आहे. थांबा म्हणजे 8 दिवस. मग 8 दिवस थांबलो. 8 दिवस थांबल्यावर 8 दिवस त्यांनी थपाटलं आणि थपाटल्यावर म्हणले जा तू ह्या जगातला सिंह झाला म्हणजे. मान्य कर्तव्य तुमचं, माझं ऐकायचं कर्तव्य. परंतु आमच्या निमऱ्यामध्ये अशी घटना झाली की मायला 4 वेळा समाधीतनं काढलं आणि 4 वेळा जीर्णोद्धार केला. काय आणि पहिली I my स्मशान भूमिकेत मिठात पुरली होती, सांगायचं तात्पर्य. आणि पुन्हा साधक लोकांना कळलं आणि साधकांनी येऊन म्हणजे अरे आपले गुरु बघा ना कुठं काय झाले. मग पैठण बंडो महाराज, केरोब महाराज, शेखर बाबा, रामदास बाबा, असे गणेश महाराज, भरपूर मंडळी आली. आणि गाववाल्याने एक 10 गुंठ 10 बाय 10ची जागा मागितली आणि तिथून ती माय काढल्या स्मशानातून, जशा तशाच निघल्या. निघल्यावर गणेश महाराज आणि अपानंद महाराज धामणगावकर आणि खेळ ही काढल्यावर एक हात निकळून पडला, लिंबाचा बुंदा होता असा, आणि लिंबाच्या बुंद्यात ते हात तसा ठेवला पोतड्यात गुंडाळून. साधक लोक आता परिस्थिती बिकट, रातच्या 11 वाजल्या, ते पहिलं खोदायला तिकडं आणायला, आणि ते हात तसाच राहिला. हात तसाच राहिल्यावर मग आपल्या आपल्या महाराजांनी सगळे निघून गेले आणि गणेश महाराजांनी आपणच महाराजांचे हात पहाटे पहाटे उठले, गेले तिकडे. मग मला लहानपणापासून ओढ होती, अरे तुम्ही सगळीच मायण्याची, आम्ही तर तुमच्याकडे आला असतो, किंवा नुसतं हातच कसं काय न्याला काय. आणि पुन्हा त्याचा असा योग आला की ज्या वेळेस मला परबोध द्याला तो जंगलातला सिंह झाला, चालेल म्हणलं. मग मी घरी यायचं का नाही मायच्या दर्शनाला समाधीवर डायरेक्ट खेळायला गेलो मठावर. आणि त्या दिवशी तिथली पौर्णिमे जत्रा होती, मार पुरणपोळी स्वयंपाक जाता अगदी मस्त निष्ठ जेवण झाले. आणि त्यांनी सांगितलं की तुझी आजी समाधी ही आमच्या वडिलाची समाधी, चालते म्हणून. मग आजी ती समाधी म्हणल्यावर मग काय केलं असेल, चिंतनावर जास्त भर द्यायचा आणि परबोधावर भरपूर लक्ष ठेवायचं, चालेल म्हणून. आणि तिथं आलो, आपलं चिंतनावर सुरुवात केली, जेवलं खावलं, त्यांचा लेख इथं झोपला, मी इथं झोपलो आणि चिंतन केलं आणि झोपलो. रात्री जे 12च्या पुढे टाईम होऊन गेला. 12च्या पुढे टाईम झाल्यावर मायचा हात ह्यात माझा राखेची राखायचा, देहाची विधी अवस्था, शरीरातलं शरीर हाडाला हाड भिडलं काय हे राहते झाला. मी म्हणलं ही अवस्था का माझी अशी झाली? मग ती अशी धरली तर बोटं कडकडा मोडली. कडकडा मोडल्यावर त्याची माझी झोपीची अवस्था एकच होती. त्याला काय वाटलं आकाश पडलं का काय कोसळलं माझ्या शरीरावर. मग तो उठला आणि घोंगडे घेतला आणि गेला त्या खोलीत जाऊन झोपला. मी म्हणलं होतं ती बऱ्या करताच होतं, काय होतं ती बऱ्या करताच होतं. मग त्या अवस्था घेतली पुन्हा आणि आसन घालून बसलो, जप केला थोडासा, चिंतन केलं, पुन्हा झोपलो. झोपल्यावर तुम्हाला सांगतो पुन्हा दुसरं अशी अवस्था तयार झाली, 3 कुत्री, 6 हात, 3 शिर, साक्षात खांडवा घेऊन आल्याबरोबर म्हणले बाबा कोणीकडे? म्हणले इकडं मायकडं आलो. त्यांनी दर्शन दिलं, मी त्यांचं दर्शन घेतलं, एका दोडक्यावर दोघांनी जेवलो दत्तप्रभूंना आम्ही. आणि जेवल्यावर मग पुन्हा ते आदर्श झाले. मी जागृत झालो तर कुठंच काय नाही, काय जागृत झालो तर कुठंच काय नाही. म्हणलं काय भानगड आहे, काय असेल ते असेल. पुन्हा चिंतन केलं आणि पुन्हा झोपलो. अजून झोपल्यावर मग त्यात एक बाबा गावातलं फिरस्त जनावर येईल, त्याला 2 पिलं झाली, त्याला वाणी फुटली. आणि वाणी फुटल्यावर म्हणजे बाबा तुम्ही कर आलतो म्हणलं इकडेच भेटीला.
हॅलो.
मी म्हणलं तुम्हाला वाणी फुटल्यावर ते म्हणले आम्हाला जन्म मिळाला ते भाग्याचा मिळाला.
हां, रेडणीला. हो हो.
मी म्हणलं कसं काय तुम्हाला दुसरा देह प्राप्त करून देत नाही. नाही म्हणले दुःख ही भोगल्याशिवाय शिरतच नसतं काय. आणि या दुःखात जे येईल ते भोगल्याशिवाय सरत नसतं आणि भोगल्याशिवाय त्यात पुढचं हे नसतं काय.
हां हां. रेडणीला या. रेडणीला आल्यावर तिथे विचारा गावात आल्यावर.
आणि मग ते तसे झाल्यावर पुन्हा ते अवस्था माझी संपून गेली. पुन्हा जागृत झालो सकाळच्या 6 वाजता, 6 वाजले आणि उठलो. काय असेल ते असेल. सकाळी बरी उठलो, आपलं इष्टी धरली, निंबऱ्यात आलो, मायला साष्टांग दंडवत घातला निंबऱ्यात. आणि माय म्हणून तुझा हात तुझ्या ताब्यात दिला. ही आनंद ध्येयाची गोष्ट नाही, ध्येयाच्या विधेय आपले माय कवा गेली मला न कळत नव्हता. आणि हात कवा आणला जवळजवळ 8, 6, 7, 7, 67 साली, म्हणजे माय सुद्धा मला कळतच नव्हती, पण एक मनाला चिंतन होती की असं का करावं. त्यांनी सगळे शरीर त्याचे नाही तर सगळं हातच करा नाही. आणि मायला साष्टांग दंड घातला, माय तुझा हात तुला पोच केला अवस्थेतून. पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. क्षेत्रावरती आले आपलं परम भाग्य खरंच फार मोठं या ठिकाणी, कारण साक्षात शांतामाई विधी अवस्था आणि या शांतामाईचा नातूच्या आपल्या मंदिरावरती आपल्या परिसरामध्ये आगमन होणं म्हणजे प्रत्यक्ष शांतामाई हजर होणं या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे. असो या.